आपण पाहताय निकाल, पण या निकालाचा अर्थ काय? हे निकाल नेमकं काय सांगतात आणि याचा परिणाम पुढच्या निवडणुकांवर कसा होणार? चला तर मग आजच्या निकालाचं विश्लेषण करूया. राज्यातील राजकारणाची दिशा ठरवणारे आजचे नगर परिषद आणि नगरपालिकांचे निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आहेत. या निकालांकडे केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणून न पाहता येणाऱ्या महापालिका निवडणुकांची नांदी म्हणून पाहिली जात आहे. आणि आजच्या निकालांनी हे स्पष्ट केले आहे की राज्यात सध्या महायुतीचं वर्चस्व अधिक बळकट झालं आहे. भाजप, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांनी मिळून अनेक नगर परिषद, नगरपंचायतीमध्ये सत्ता मिळवली आहे. विशेषतः भाजपने राज्यभरात आघाडी घेतली असून शहरी आणि ग्रामीण भागात पक्षाची संघटनात्मक ताकद पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. विकास श्रेय भाजपसाठी फायदेशीर ठरल्याचं चित्र आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेही अनेक ठिकाणी आपलं स्वतंत्र अस्तित्व ठसठशीतपणे दाखवून दिलं आहे. काही नगर परिषदामध्ये शिवसेना शिंदे गटाने मोठ्या फरकाने विजय मिळवत स्थानिक पातळीवर मजबूत पकड असल्याचं सिद्ध केलं आहे. कोकण आणि ग्रामीण भागात शिंदे सेनेला मिळालेला प्रतिसाद पक्षासाठी आत्मविश्वास वाढवणारा ठरतोय. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणुकांमध्ये आपली ताकद दाखवली आहे. काही ठिकाणी सत्तांतर घडवत तर काही ठिकाणी थेट बहुमत मिळवत राष्ट्रवादीने महायुतीतील महत्वाचा घटक असल्याचं पुन्हा स्पष्ट केलं आहे. विशेषतः या भागात राष्ट्रवादीची पारंपरिक ताकद आहे, तिथे पक्षाने चांगली कामगिरी केली आहे. या पार्श्वभूमीवर विरोधी महाविकास आघाडीला मात्र अपेक्षित यश मिळालेले दिसत नाहीये. काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार गटाची राष्ट्रवादी या पक्षांना अनेक ठिकाणी धक्कादायक निकालांचा सामना करावा लागला आहे. स्थानिक प्रश्न, संघटनात्मक कमकुवतपणा आणि आघाडीतील समन्वयाचा अभाव या निकालातून पुन्हा समोर आले आहेत. एकूणच पाहता आजचे नगरपरिषद निकाल हे सत्ताधारी महायुतीसाठी राजकीय बूस्टर डोस ठरले आहेत, तर विरोधकांसाठी हे निकाल आत्मपरीक्षण आणि नव्या रणनीतीची गरज अधोरेखित करणारे आहेत. येणाऱ्या महापालिका निवडणुका लढतींसाठी आजचा निकाल निश्चितच राजकीय वातावरण तापवणारा ठरणार आहे.
मतदारांनी आपला कौल दिला आहे. आता जबाबदारी आहे ती निवडून आलेल्यांची. विकास होणार की राजकारण हे पुढच्या काळात ठरणार आहे. तोपर्यंत आपण इथंच थांबूया.